मित्रांनो, काय चाललंय हे? सकाळी उठलं की आभाळ आलेलं आहे, दुपारी ऊन पडतंय, परत दोन नंतर पाऊस पडतोय. मित्रांनो, या आठवड्यात शेतकऱ्यांना पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे हे पाऊस बंद कधी होणार? नुसतंच पाऊस पडतोय, वापशावर आणे नाही नांगरायचं कधी, काय हवामान अंदाज काय? तर मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलोय हवामान अंदाजाचा व्हिडिओ. हे आवाज नॉईस इग्नोर करा. इकडं रेडूक वाळक वराडतंय, इकडं कुत्री वराडत्यात, सगळा आवाज तुम्ही इग्नोर करा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे हवामान अंदाज. तर पाऊस बंद कधी होणार? मित्रांनो, आपण बघतोय की या आठवड्यात तीन चार दिवस झालं सलग पाऊस पडतोय आणि पाऊस पण असा एकदम खूनखार पडतोय, एकदम तुफानी पाऊस. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पडतोय, काही ठिकाणी पाणी बिणी वाहतंय सगळं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की हवामान अंदाज कसा हवामान अंदाज आहे. आज बावीस तारीख आहे, तर बावीस तारखेचा हवामान अंदाज काय, नक्की काय होऊ शकते? आज पाऊस पडणार आहे, विजाचा गडगडाट होणार आहे का, नक्की काय होणार आहे? तर चला, त्याच्यासाठी आपण काय फपाळा नाही सोडणार कशाचा अंदाजेच. त्यासाठी आपण ॲपचा इस्तेमाल करणार, जे वेदर फॉरकास्टिंग ॲप आहे त्याच्या मदतीने आपण महाराष्ट्रात बावीस तारखेला पाऊस कसा पडणार आहे ते बघणार आहे. आणि बऱ्याच लोकांना हा पण प्रश्न पडला आहे, अरे हे अवकाळी पाऊस आहे का पावसाळ्यात चालू झाला आहे? मित्रांनो, मागच्या आठवड्यात पूर भरपूर सारं ऊन पडल्यामुळं एक कमी दाबाचा पट्टा, एक पोकळी निर्माण झाल्यामुळं हे पाऊस पडतोय. तर चला आज बावीस तारखेचा हवामान अंदाज घेऊया ॲपच्या मदतीने. चला आता ॲप ओपन करूया. पहिल्यांदा महाराष्ट्राचं तुम्हाला सांगतो बघा, एक मिनटं मी रेकॉर्डिंग चालू करतो म्हणजे आपल्याला सांगतोय. मित्रांनो, महाराष्ट्र प्रामुख्याने महाराष्ट्र सहा विभागात विभागलेला आहे हवामान खात्याच्या दृष्टीने. कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र. तर चला आपण येतो पश्चिम महाराष्ट्रात. सर्वात प्रथम पश्चिम महाराष्ट्राचा बघूया काय हवामान अंदाज. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुन्हा पाच जिल्ह्यामध्ये पाच जिल्हे येतात. त्याच्यामध्ये बघा कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे. तर आपण पुण्यात आहे, पुण्याचा पहिल्यांदा बघूया, बाकीचे जिल्हे पण बघणार आहे, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. पुणे, पुण्यात बघू शकता तुम्ही, काल पण एकदम जोरदार पाऊस झाला आमच्या इथं तर झाला, आता तुमच्या इकडं झाला का नाही तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजे तसं पाहायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्रात मध्यम ते चांगल्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी राहिली, ओढ्यांना पाणी पण आलंय काही ठिकाणी. तर चला बघूया आपण पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पुण्याचं हवामान अंदाज आजचं म्हणजे बावीस तारखेचा काय अंदाज आहे ॲपच्या नुसार.
मध्यम पाऊस, टेम्परेचर किमान चोवीस ते कमाल तीस डिग्रीपर्यंत असू शकतं. आर्द्रता पंचावन्न टक्के, पाऊस अकरा मिलीमीटरपर्यंत पडू शकतो. आणि पावसाची शक्यता सर्वात महत्त्वाचं, शंभर टक्के पाऊस पडणार आहे. दुपारनंतर पाऊसच येणार आहे. आता पण बघू शकता आभाळ आलेलं आहे. आणि काल पण आमच्या इकडे भरपूर पाऊस झाला, असं पाणी वाहिलं. आम्ही माळावर राहतो त्यामुळे लगेच पाणी वाहतंय, पण पाणी शेतामध्ये साचलं हे महत्त्वाचं आहे. उद्याचं तर जर बघितलं तर उद्या पण मध्यम स्वरूपाचा पाऊस सांगितला आहे पुणे जिल्ह्यात. तर आता आपण बघूया कोल्हापूर जिल्हा. कोंबडे वरडत्यात, म्हशी वरडत्यात, जाऊ द्या ती इग्नोर करा. आजचे हवामान कोल्हापूरचे, कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. किमान किती म्हणजे किमान टेम्परेचर कमीत कमी टेम्परेचर तेवीस डिग्री तर जास्तीत जास्त अठ्ठावीस डिग्री. तर पुण्यात तीस होतं, इथं कमी आहे जरा. आर्द्रता सहासष्ट टक्के, पावीस पाऊस सॉरी पाऊस इथं वीस मिलीमीटरपर्यंत पडण्याची शक्यता आहे. आणि पावसाची शक्यता हंड्रेड पर्सेंट दुपारनंतर पाऊस येण्याची शक्यताच आहे. उद्याचं पण सेम आहे. उद्या कोल्हापूरमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, आजच्या मुकाबल्यात कमी पाऊस आहे. चला पुढचा जिल्हा बघूया. कोल्हापूर झाला सातारा. आपण आता आलो साताऱ्यामध्ये. साताऱ्यामध्ये आजचे टेम्परेचर, आजचा पाऊस अंदाज मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. कमाल टेम्परेचर तेवीस, किमान अठ्ठावीस आणि आर्द्रता सत्याहत्तर टक्के, पाऊस सात मिलीमीटर, पावसाची शक्यता शंभर टक्के. म्हणजे साताऱ्यात पण पाऊस शंभर टक्के येण्याची शक्यता आहे. उद्याचं पण मग उद्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे साताऱ्यामध्ये. त्याच्यानंतर सांगली, जर आपण सांगली बघायला गेलं, सांगली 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 सांगलीमध्ये पण काल मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, आज पण मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. सांगली सांगली हवामान अंदाज. मित्रांनो तुमच्या इकडं पाऊस आहे का कमेंट करून सांगा. एकोणीस ते पंचवीस जोरदार पाऊस सांगितला आहे. पाऊस जे काही तुम्ही शेतकरी लोक पेरणी वगैरे करणार आहेत, काही शेतीची कामं करणार आहेत, ते पंचवीस तारखेच्या नंतरच करू शकता असं त्यांनी अंदाज एक वर्तवला आहे. त्यानुसारच बाकी सगळीकडे पण टेम्परेचर सांगतंय, जे ॲप्लिकेशन आहे ते पण त्याच्यानुसारच टेम्परेचर सांगतं. आता बघू सांगलीमध्ये आपण बघू शकता मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे सांगलीमध्ये पण, तेवीस डिग्री सत्तावीस डिग्री, आर्द्रता अठ्ठ्याऐंशी, पाऊस कमी सांगितलं आहे सांगलीमध्ये चार मिलीमीटर, पण पावसाची शंभर टक्के शक्यता आहे. उद्याचे पण हलका स्वरूपाचा पाऊस शंभर टक्के पाऊस उद्या पण येणार, म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत पाऊस आहेच. सांगली झालं. सोलापूर, सोलापूरमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, टेम्परेचर तेच आहे, टेम्परेचर रेंज सव्वीस कमीत कमी आणि जास्तीत जास्त एकतीस. आर्द्रता सांग सोलापूरमध्ये सोळा मिलीमीटरपर्यंत पाऊस आहे आणि पावसाची शक्यता हंड्रेड पर्सेंट. उद्या पण मध्यम स्वरूपाचा पाऊस, पावसाची शक्यता हंड्रेड पर्सेंट. चला आता पश्चिम महाराष्ट्र झालेला आहे. आता आपण बघूया कोकण, कोकणमध्ये काय येतं? मुंबई, पालघर, रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. मुंबईमध्ये हंड्रेड पर्सेंट पाऊस असणारच आहे. मुंबईमध्ये बघ बघायला गेलं तर पाऊस इतका जबरदस्त झाला, जेवढा पावसाळ्यात बी होत नाही ते सत्तर ते ऐंशी मिलीमीटर एवढा पाऊस झाला काही ठिकाणी मुंबईमध्ये. जबरदस्त पाऊस झाला यावेळेस. काही लोकांना वाटत असेल हेच पावसाळ्यात चालू झालं का नाही मित्रांनो, हे प- पोकळीमुळे झालेलं आहे. मुंबईचं मुंबईमध्ये आज बघू शकता मुसळधार पाऊस, कमीत कमी बावीस डिग्री टेम्परेचर, जास्तीत जास्त तीस डिग्री टेम्परेचर आणि आर्द्रता एकसष्ट टक्के. पाऊस बघा मुंबईमध्ये आज पण पाऊस तेवीस टक्के सांगितलं आहे आणि मुसळधार पाऊस सांगितलं. उद्या पण मुसळधार पाऊस आहे मुंबईमध्ये. मुंबई झाला, आता पालघर, कोकण आपण बघतोय. पालघरमध्ये बघू शकता मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे आज, उद्या हलका स्वरूपाचा पाऊस. पालघर झालं. रायगड, रायगडमध्ये मुसळधार पाऊस, टेम्परेचर तेच आहे चोवीस ते तीसच्या दरम्यान पाऊस, मिलीमीटर पंधरा मिलीमीटरपर्यंत शंभर टक्के पाऊस, मुसळधार पाऊस. उद्याचे पण टेम्परेचर मुसळधार पाऊस. ठाणे, मुंबई ठाणे जवळजवळच आहे, टेम्परेचर तेच आहे सव्वीस ते सव्वीस ते तेहतीस. टेम्परेचर थोडा ठाण्यामध्ये जास्त आहे आणि पाऊस ठाण्यामध्ये थोडा कमी सांगितलं आहे, तीन मिलीमीटर एवढा शंभर टक्के पाऊस येणार. उद्याचे हलका स्वरूपाचा पाऊस ठाण्यामध्ये. रत्नागिरी, चला रत्नागिरी बघूया मित्रांनो. कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस झाला आहे. म्हणजे तसं मुंबईमध्ये पाहायला गेलं तर मुंबईमध्ये सगळ्यात जास्त पाऊस झाला आहे आतापर्यंत महाराष्ट्रात. पाऊस एकदम भयंकर झालेला आहे मुंबईमध्ये. तर आता आपण बघतोय, काय बघत होतो आपण? रत्नागिरी बघत होतो मित्रांनो. रत्नागिरीमध्ये पण मध्यम स्वरूपाचा पाऊस, मुसळधार, उद्या पाऊस, पावसाची शक्यता शंभर टक्के, ढगांची व्याप्ती शंभर टक्के, बारा मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. आता सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये पण मुसळधार पाऊस, टेम्परेचर तेच चोवीस ते सत्तावीस पाऊस. सिंधुदुर्गमध्ये पाऊस बघा त्र्याहत्तर टक्के त्र्याहत्तर मिलीमीटर एवढा पाऊस पडू शकतो. मुसळधार पाऊस आहे, पावसाची शक्यता शंभर टक्के. म्हणजे महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के आज पाऊस पडणारच आहे असं हवामान खात्यानुसार तरी सांगितले आणि वातावरण बघून पण तसंच वाटतंय.